नमस्कार, अप्रतिम न्यूजमध्ये आपलं स्वागत.
आमदार म्हणून राजेंद्र यड्रावकर यांनी योग्य नियोजन केले नसल्यामुळेच शिरोळ तालुक्यात महापुराचे संकट आले. माजी आमदार उल्हास पाटील यांनी यड्रावकरांच्यावर केली सडकून टीका.
गेल्या आठवड्यामध्ये निसर्गाच्या कृपेनं पाऊस थांबला आणि अलमट्टी धरणातनं केलेला विसर्ग यामुळं पूर ओसरायला मदत झाली आणि शेतकऱ्यांनी, या पूरग्रस्तांनी, नदीकाठच्या गावातल्या सगळ्या तमाम माता भगिनी नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. संकट टळलं हे जरी खरं असलं तरी आज भयानक वास्तव लोकांच्या समोर यायला लागले. पूरग्रस्तांनी आता आपली घराकडे जाऊन स्वच्छता करून राहण्याचा प्रयत्न, संसार सांभा सावरायचा प्रयत्न ते लोक करायला लागले. एका बाजूला शेतातली उभी पिकं सगळी कुजून आज त्याचा वास यायला लागला आहे, दुर्गंधी सुटलेली आहे. दुसऱ्या बाजूला अतिपावसामुळं चाऱ्याची अवस्था बिकट झालेली आहे. या भागातला प्रायोरिटी असणारा व्यवसाय म्हणजे दूध धंदा आणि त्याच्या जोडीला बागायत पट्ट्यातला ऊस पीक. एका बाजूला दूध धंद्यावरती परिणाम झाला आहे, जनावरांचं आरोग्य बिघडलं आहे, चांगल्या पद्धतीचा सकस आहार त्यांना मिळत नाही. दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीचं संकट आलं की उद्याचा त्यांचा भविष्यकाळ त्यांना डोळ्यासमोर दिसायला लागला आहे. लहान लेकरासारखं ज्या पिकाला जपलं ते पीक आज त्या पाण्यामध्ये कुजून गेलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये सोसायटी कशी फेडायची, प्रपंच कसा चालवायचा आणि शेतातलं कुजलेलं काढायला किती खर्च येणार आहे, तिथं दुबार पीक करायला किती खर्च येणार आहे आणि ते दुबार पीक किती दिवसानं माझ्या पदरात पडणार आहे, अशा पद्धतीच्या चिंतेत सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी असताना सरकारचं या गोष्टीकडं सगळ्याच बाजूनं चौफेर अशा पद्धतीचं दुर्लक्ष झालं आहे. नुसते पंचनामे झालेत, अजून स्थलांतरित भत्ता त्या लोकांना मिळायचा आहे. दुसऱ्या बाजूला शेतीच्या पंचनाम्याच्या माध्यमातून त्यांच्या पदरात काय पडणार आहे याचा अजून कुठेही कुणी उल्लेख केलेला नाही. तालुका प्रशासनाच्या माध्यमातून खापर फोडलं जात आहे, मात्र हे तालुका प्रशासन असो, जिल्हा प्रशासन असो, राबवायचं काम कुणाचं आहे? आमदार खासदार काय करायला लागलेत? या सगळ्यांच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून या प्रश्नाची सोडवणूक होऊन या सगळ्या भयभीत असणाऱ्या नागरिकांना दिलासा देणं गरजेचं असताना या गोष्टीकडं कुणाचंही लक्ष नाही.
मी असं केलं, मी तसं केलं, मी एवढ्या कोटीची कामं केली, ठीक आहे ना. त्या कामाचं मूल्यमापन, कामाचा दर्जा, कामाबद्दल कामाबद्दलच्या गरजा, त्याच्या तक्रारी या विषयावर नंतर बोलता येईल. विकास करायलाच पाहिजे, विकास व्हायलाच पाहिजे, आणि कोण सातबारा विकून करत नाही. या विभागाच्या प्रश्न त्या सभागृहामध्ये मांडून तिथनं तो निधी आणायचा आणि त्या योग्य पद्धतीने तो खर्च करायचा, त्याचं मूल्यांकन चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, लोकांच्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत, हा हेतूच आहे. त्यासाठी जर लोकांनी तुम्हाला मतदान केलं, त्यासाठी त्या सभागृहात पाठवलं. कोण कुणासाठी वेगळं काय करतं अशातला भाग नाही. मात्र जिथं गरज आहे लोकांना त्या ठिकाणी लोकांना शाश्वतपणानं जगण्यासाठी आधार देणं गरजेचं आहे. या तालुक्यामध्ये किती लोक शेती करतात, कशा पद्धतीची पीक पाणी अवस्था आहे जरा बघून घ्या. तालुक्याच्या तीस किलोमीटरच्या रेंजमध्ये चार मोठ्या नद्या आहेत. एका बाजूला कृष्णा आहे, दुसऱ्या बाजूला वारणा आहे, तिसऱ्या बाजूला पंचगंगा आहे, पुढे जाऊन दुधगंगेचा संगम आहे. चार ठिकाणी मोठ्या नद्यांचे संगम आहे. कधी या नदीला पूर पड चढतोय, कधी त्या नदीला पूर चढतोय. पूर्ण कोल्हापूरपासून ते सांगलीपासून अगदी हिप्परगी बॅरेजमधनं पाणी किती सोडलं, कुठल्या वेळेला किती पाणी होतं बघायचं काम कुणाचं आहे? गावातला शेतकरी किंवा गावचा सरपंच जाऊन ते बघणार नाही. तालुका प्रशासन असेल, या प्रशासनावरती क अंकुश ठेवणारे आमदार असतील, जिल्ह्याचे कलेक्टर असतील, त्यांच्यावरती अंकुश ठेवून काम करून घेणारे खासदार असतील, याच लोकांचं ते काम होतं की कितल्या कुठल्या तारखेला किती डिस्चार्ज आहे आणि त्यांची लेवल किती आहे. सुरुवातीलाच पाचशे अठरा पॉईंट पन्नासवरती पाणी तटवल्यामुळं पाण्याला उतार कमी झाला. तिथून ते पाठीमागे हिप्परगी बॅरेजपर्यंत आणि हिप्परगी बॅरेज ते राजापूर संगमापर्यंत, आपलं जे बॅरेज आहे महाराष्ट्रातलं राजापूर, तिथंपर्यंत पाण्याला किती उतार मिळतो, प्रत्यक्षात सांगलीची समुद्र सपाटीपासूनची उंची किती आहे, राजापूरची समुद्र सपाटीपासून उंची किती आहे आणि आलमट्टीची समुद्र सपाटीपासूनची उंची आणि त्यांचं डिस्चार्जचं ठिकाण पाचशे एकोणीस टी एम सी पाचशे एकोणीस ही तिची उंची आहे त्या धरणाची. मात्र प्रत्यक्षात पाचशे अठरावरच पाणी नेऊन थांबवलंय आणि मग तिला उतार कसा मिळणार? या सगळ्या गोष्टीचा विचार करून वेळेत जर पाण्याचा डिस्चार्ज केला असता, रस्त्यामध्ये त्या पाण्याला प्रवाहाला वाट मोकळीक मिळाली असती तर हे पाणी उशिरा चढून लवकर उतरलं असतं. परिणाम काय झाला, पाण्याच्या फुगीमुळं पाणी लवकर चढलं आणि डिस्चार्ज आणि पाठीमागची आवक आणि पर्जन्यमान ह्याचं प्रमाण बिघडल्यामुळं महापूर तटून राहिला आणि सावकाश सावकाश पाणी उतरत गेलं. तोपर्यंत आमचं हातातोंडाला आलेलं पीक आज कुजून ते वास मारायला लागले. हे गांभीर्य तुम्ही बघणार नाही का? कधीतरी या गोष्टीचा विचार करावा लागेल, अन्यथा हातच्या काकणाला आरसा कशाला पाहिजे. आता एक दोन चार महिन्यातच तुम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहे. गावागावात ज्यावेळेला जाल त्यावेळेला या विषयावरती लोक तुम्हाला नक्की विचारतील, याचं नेमकं काय कारण आहे आणि यासाठी तुम्ही नेमकं केला काय.
धन्यवाद.
अप्रतिम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक.